येवला नगर परिषद निवडणुकीची सर्व तयारी पूर्ण झाली असून दिनांक दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे निवडणूक प्रशासनाच्या तयारीचा एक महत्वाचा टप्पा असलेला मतदान यंत्र म्हणजेच ईव्हीएम वाटपाची प्रक्रिया आज सकाळी येवला नगर परिषदेत पार पडत असून नगरपालिकेच्या आवारात अधिकाऱ्यांची निवडणूक निर्णय अधिकारी व निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मतदान केंद्रासाठी आणि मशीन वाटप करण्यात आले येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक आज साहित्य वाटप करण्यात येत आहे या निवडणुकीसाठी नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये एकूण शेहेचाळीस मतदान केंद्र तयार करण्यात आली असून त्या प्रत्येक मतदान केंद्रावर शेहेचाळीस मतदान केंद्राध्यक्ष त्याचप्रमाणे मतदान अधिकारी कर्मचारी शिपाई कर्मचारी यांची नेमणूक करण्यात आलेली आहे या ठिकाणी साहित्य वाटपाचं कामकाज सुरू आहे इथून मतदान कर्मपथकाला संपूर्ण साहित्य तपासून त्याचबरोबर साहित्य व्यवस्थित याची खात्री करून शासकीय वाहनाद्वारे मतदान केंद्रावर पोहोचण्या पोहोचवण्यात येणार आहे या निवडणुकीसाठी पोलीस विभागाने सुद्धा प्रत्येक मतदान केंद्रासाठी एक कर्मचारी याप्रमाणे कर्मचारी नेमणूक केली आहे त्याचबरोबर त्यांचे काही सेक्टर आहेत त्या सुद्धा पेट्रोलिंग पोलीस विभागामार्फत करण्यात येणार आहे त्यासाठी सुद्धा पुरेसा बंदोबस्त व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत अनुषंगाने उदयक रोजी मतदान होत आहे तर मतदान केंद्राच्या ठिकाणी आज मतपेट्या पोहोचणार आहेत या मतपेट्याच्या संरक्षणासाठी आणि गस्त सेक्टर पेट्रोलिंग यासाठी पोलीस खात्याकडनं योग्य तो बंदोबस्त देण्यात आला आहे त्यामध्ये एक डी एस पी एक पी आय सात सहाय्यक पोलीस निरीक्षक पी एस आय पंच्याहत्तर अंमलदार एकोणीस महिला अंमलदार अठ्ठावन्न होमगार्ड तसेच एक, होमगार, एक स्ट्रायकिंग फोर्स जो कोणी निवडणुकीत धानली करेल त्याच्यासाठी त्या सेक्शन फोर्सचा वापर करण्यात येणार आहे मी सर्व जे काही राजकीय पक्षाचे उमेदवार आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते आहेत त्यांना याद्वारे एक सूचना देतो की कृपा करून निवडणूक ही शांततेत आणि सुरळीत पार पाड पाडू द्या आपण कोणत्याही बूथच्या ठिकाणी काही गैरप्रकार केला किंवा बूथ परिसरात आपल्याला प्रचार प्रसार करण्यास मनाई आहे हे माहीत असताना तसे करताना आढळल्यास किंवा पोलिसांनी आपल्याला शंभर मीटरच्या दोनशे मीटरच्या बाहेर जाण्याचे निर्देश दिल्यास आपण ते न पाळल्यास आपल्या विरुद्ध कारवाई करण्यात येईल त्याचप्रमाणे मतदान केंद्रामध्ये फक्त उमेदवार किंवा उमेदवार नसल्यास त्याचा प्रतिनिधी यांनाच जाण्याचा अधिकार आहे इतर जे कोणी राजकीय पुढारी आहेत आजी माजी खासदार किंवा सध्या स्थितीतले जे मंत्री साहेब किंवा आमदार आहेत यांचं वोटिंग ज्या बुथवर आहे त्यांना त्या ठिकाणी जाण्याचा जा अधिकार आहे तो पण ठराविक काळापुरता आहे त्यामुळे कोणीही विनाकारण मतदान केंद्रात किंवा मतदान केंद्राच्या बाहेर शंभर दोनशे मीटर परिसरात रेंगाळून निवडणूक प्रक्रियेला गालबोट लागेल असं काही करू नये पोलिसांकडनं एक विनंती आहे आम्हाला शांततेत मतदान करण्यास सहकार्य करा आपण जर काही अनुचित प्रकार केला तर आपल्या विरुद्ध बळाचा वापर केला जाईल